आज पूरपट्ट्यातील आपल्या ऐरणजी पुरावरती आपण इथं आलेलो आहोत. आज इथली आपण परिस्थिती पाहण्यासाठी कलेक्टर असतील, सी ओ असतील, एस पी असतील, आयुक्त असतील, सर्वजण आपण इथं उपस्थित राहिलेलो आहोत. आणि ह्या दृष्टिकोनातून आता पाण्याची पातळी जरी कमी असली तरीसुद्धा वाढायची चान्सेस आहेत, कारण कोयनेमध्ये रात्री पाऊस खूप झालेला आहे. सात टी एम सी पाणी वरून सोडतील दुपारी चार वाजता, ते पाणी आलं आपल्याला चोवीस तास लागतील त्याला. पण ते जर पाणी आलं तर पातळी वाढायचे चान्सेस आहेत. त्यामुळं प्रशासनानं सज्ज राहावं अशा आम्ही आदेश केलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी शिफ्टिंग करायचं त्या ठिकाणी शिफ्टिंगची प्रोसेस करावी आणि येणार नाही पाणी किंवा आता होणार नाही अशा अ, अटरमध्ये राहू नये की आपण पस्तीसच्या वर गेलो आपण तर आपल्याला प्रोसेस चालू करावी लागेल. त्या पद्धतीने आपण आदेश दिले. पस्तीस नंतर आपण ॲक्शन प्लॅनवर लागू आणि ॲक्शन प्लॅन राबवून आपण त्याला आपण सगळ्यांना आधार देण्याचा निश्चित प्रयत्न करतोय. सांगली जिल्ह्यातल्या पूरग्रस्त टप्प्यातल्या सगळ्या नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण हट्ट करू नका. जे प्रशासन सांगेल तेवढं तुम्ही ऐकलं तर निश्चितच त्यामध्ये आपल्याला बरंच काही साध्य करता येईल. आपण हट्ट केला बसलं तर परत प्रशासनालाही त्रास होतो, तुम्हालाही त्रास होतो. त्यामुळे जे प्रशासन सांगेल त्या पद्धतीनं आणि तुम्ही बाहेर आल्यानंतर तुमची सगळी व्यवस्था तिथे केली जाईल. जनावर असेल त्यांच्या चारा पाण्याची व्यवस्था केली जाईल, आपल्या भोजनाची व्यवस्था, आपल्या आरोग्याची व्यवस्था, सगळी काळजी घेतली जाईल. त्या पद्धतीनं प्रशासनाला आदेश दिलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून जनतेनेही आम्हाला सहकार्य करावं. पूर येऊ नये. आता पातळी बघितलं तर आपली तीस पस्तीस बत्तीस पर्यंत जाते, पण पांडुरंगाला विनंती हेच करेन की इथंच थांबू, आता ह्याच्या वर नेऊ नकोस, ही पांडुरंगाला मी विनंती करतो.